नवी मुंबई मनपा स्कूलों के 350 स्वच्छता कर्मियों ने अपनी मांगों को लेकर मोर्चाबंदी तेज कर दी है। आज Dr.Babasahebambedkar Kamgar Sena के अध्यक्ष अक्षय अशोक साल्वे के नेतृत्व में कामगारों ने कोपरखैरणे में एक बैठक की और अपने हक और अधिकारों के लिए संघर्ष करने का संकल्प लिया। कामगारों ने कहा कि महानगरपालिका उन्हें साल भर में सिर्फ 240 दिनों का ही वेतन देती है। यह कामगार कानून का उल्लंघन नहीं तो और क्या है। देखिए रिपोर्ट।
हे 350 कंत्राटी कामगार असून मागील 10 ते 15 वर्षापासून हे यांचा संघर्ष करत आहेत. या कामगारांना 365 दिवसापैकी फक्त 240 दिवस भरून घेतले जातात आणि उरलेले 130 दिवस यांची रजा घेतली जाते, म्हणजे फक्त त्यांना 240 दिवसाचाच पगार मिळाला जातो. मागील 10 ते 15 वर्षापासून ह्या कामगारांची पिळवणूक होत आहे. मी आमचा हक्क मागतो आहोत.
अक्षय साळवे सर हे आम्हाला सहकार्य करत आहेत.
कायद्याच्या अंतर्गत जर आम्हाला पिळवणूक होत असेल तर ह्या महानगरपालिकेचं करायचं तरी काय?
तस्वीर में दिख रहे ये मनपा स्कूलों के वे स्वच्छता कर्मी हैं जो नौकरी तो 365 दिनों की करते हैं, लेकिन महानगरपालिका इन्हें सिर्फ 240 दिनों का ही वेतन देती है। कॉन्ट्रैक्ट पर काम करने वाले इन कामगारों की माने तो बीते 10 से 15 वर्षों से महानगरपालिका लगातार उनका आर्थिक शोषण करते आ रही है। छुट्टियों के भत्ते और हेल्थ सेवाएं तो दूर, इन्हें सैलरी स्लिप तक नहीं दी जाती है। आज Dr.Babasahebambedkar Kamgar Sena के अध्यक्ष अक्षय अशोक साल्वे ने इन कामगारों की व्यथा सुनने कोपरखैरणे में बैठक की और उन्हें अपने हक और अधिकारों के लिए संघर्ष करने के लिए प्रेरित किया। कामगारों को न्याय दिलाने के प्रयास में जुटे युवा कामगार नेता अक्षय अशोक साल्वे ने सवाल पूछा कि जब नौकरी 12 महीनों की है तो फिर सिर्फ 8 महीनों की पगार ही क्यों मिलनी चाहिए।
ज्या नवी मुंबई महानगरपालिकेच्या हद्दीतील शाळा आहेत, महानगरपालिकेतील कंत्राटी कामगार हे 350 कंत्राटी कामगार असून मागील 10 ते 15 वर्षापासून हे यांचा संघर्ष करत आहेत.
या कामगारांना 365 दिवसापैकी फक्त 240 दिवस भरून घेतले जातात आणि उरलेले 130 दिवस यांची रजा घेतली जाते. म्हणजे फक्त त्यांना 240 दिवसाचाच पगार मिळाला जातो. जर महिन्यामधून जर त्यांचे 30 दिवसापैकी जर 10 ते 15 दिवसाचाच पगार मिळणार असेल तर उर्वरित 10 ते 15 दिवस कामगारांनी खावं तरी काय? त्यांना ना वार्षिक सुट्ट्या आहेत ना सार्वजनिक सुट्ट्या आहेत, कुठल्याही सुट्ट्यांची भरपगार रजा मिळत नाही. ह्या कामगारांना मागील 10 ते 15 वर्षापासून त्रास दिला जातोय. त्यांना कुठल्याही प्रकारची ESIC सुविधा दिली जाते, परंतु त्याच्या संदर्भातले कार्ड दिलेले नाहीत, अद्याप कार्ड दिले नाही, त्यांना युनिफॉर्म सर्वांना नाही आहेत, त्यांचा MLFW जो कापला जातो त्या संदर्भात त्यांची माहिती नाही आहे आणि त्यांना सर्वात प्रथम पेमेंट किती आहे, PF payment slip किती आहे, पेमेंट स्लिपच दिली नाही आहे तर पेमेंट कसा माहिती पडेल, PF किती आहे, ESIC किती आहे, त्यांचा MLFW कापला जातो की नाही, PT service tax जो आहे तो कापला जातो की नाही, तर या संदर्भात त्यांना कुठल्याही प्रकारची माहिती दिली जात नाही आहे.
कामगार नेता स्वच्छता कर्मियों के आर्थिक शोषण को श्रम कानूनों का खुला उल्लंघन मानते हैं. उन्होंने कहा कि मनपा आयुक्त कैलाश शिंदे एवं शिक्षण आयुक्त सुनील पवार को निवेदन देकर वे मांग कर चुके हैं, लेकिन अभी तक समाधान नहीं मिल सका है. अक्षय साल्वी ने सवाल पूछा कि जब पनवेल, पुणे, थाने महानगर पालिका स्कूली स्वच्छता कर्मियों को पूरा वेतन देती हैं, तो फिर नवी मुंबई के स्वच्छता कर्मियों के साथ ऐसा अन्याय क्यों होना चाहिए? कामगार नेता ने चेतावनी दी कि यदि तत्काल इस पर निर्णय नहीं हुआ तो वे कामगारों को लेकर आंदोलन का रास्ता अपनाएंगे.
आणि कामगार कायद्याच्या अंतर्गत जे 6 दिवस भरल्यावर 7वा दिवस हे कायदेशीर बंधनकारक आहे, सुट्टीचं भरपगारी रजा देणे, ही सुद्धा नवी मुंबई महानगरपालिका फॉलो करत नाही आहे. म्हणजे नवी मुंबई महानगरपालिका ही कोणाच्या दबावाखाली काम करत आहे का? आणि मागील 10 ते 15 वर्षापासून ह्या कामगारांची पिळवणूक होत आहे का? पनवेल महानगरपालिका, नवी मुंबई महानगरपालिका, पुणे महानगरपालिका, पिंपरी चिंचवड महानगरपालिका जर या सगळ्या गोष्टी फॉलो करते तर नवी मुंबई महानगरपालिका हे फॉलो का नाही करत आहे? कंत्राटी कामगारांची पिळवणूक कशासाठी? आणि कंत्राटी कामगार कायद्याअंतर्गत जर हे सर्व कायदेशीर आहे तरी ह्या लोकांची ही जी पिळवणूक आहे ही का करावी? तर या अनुषंगाने आम्ही नवी मुंबई महानगरपालिका आयुक्त शिंदे साहेबांशी भेट घेतली होती. त्यांचे अतिरिक्त आयुक्त जे आहेत सुनील पवारजी, त्याच्यासोबत या संदर्भात चर्चा झाली होती. त्यांनी आम्हाला 10 दिवसाची वेळसुद्धा मागितली होती आणि त्या अनुषंगाने आम्ही आमचे हक्क आहेत, आम्ही आमचा हक्क मागतो आहोत, कोणाच्या पक्षातून पैसे मागत नाही आहोत. कामगार कायद्याअंतर्गत संविधानाअंतर्गत असलेले अधिकार मागत आहोत. तर संविधानाअंतर्गत जर आम्हाला जर एवढा मोठा कायद्याच्या अंतर्गत जर आम्हाला पिळवणूक होत असेल तर ह्या महानगरपालिकेचं करायचं तरी काय?
वहीं स्वच्छता कामगारों ने आप बीती सुनाते हुए कहा कि वे वर्षों से मनपा के आर्थिक शोषण का शिकार हो रहे हैं, लेकिन उनकी कोई सुनवाई नहीं हो रही है. उन्होंने विश्वास जताया कि अब कामगार नेता अक्षय साल्वे के नेतृत्व में उन्हें न्याय जरूर मिलेगा.
आम्ही नवी मुंबई महानगरपालिका शाळेमध्ये इथे जमलेले सर्व कर्मचारी सफाई कर्मचारी म्हणून काम करत आहोत. काही कर्मचारी गेल्या 18 वर्षापासून, काही 15 वर्षापासून, तर काही 12 वर्षापासून आहेत. परंतु 360 दिवसापैकी फक्त 240 दिवसाचे कर्मचाऱ्यांना पगार दिली जाते. शाळा बंद, मुलांना सुट्टी, कर्मचाऱ्यांना सुट्टी.
उन्हाळ्याचा फक्त एक दिवस भरला जातो, मे महिन्यामध्ये फक्त एक दिवस, दिवाळीमध्ये 15 ते 21 दिवस सुट्टी असते, गणपतीची सुट्टी, अशा इतर सणांच्या सुट्ट्या शाळेमध्ये कामगारांना बोलवलं जात नाही. तर ह्या सुट्ट्यांच्या दिवसामध्ये कामगारांनी खायचं काय? आमचं घर कसं चालणार? काही आमच्यामध्ये काही कामगार विधवा आहेत, काय बऱ्याच जणांचे कोण भाड्याने राहतं, कोण बऱ्याच जणांचे खूप प्रॉब्लेम आहेत. तर आम्हाला जर एक दिवस कामाला बोलवलं किंवा इतक्या सुट्ट्या आमच्या कपात केल्या जातात तर आम्हाला पगार भेटणार किती? आता ह्या महिन्यामध्ये गणपतीची सुट्टी 10 ते 12 दिवस फक्त कामाचे दिवस भरून भेटणार आहेत. तर अशा दिवसामध्ये कामगारांनी करायचं काय? हा सर्व प्रश्न अनेक वर्षापासून सर्व कामगारांपुढे पडलेला आहे. त्यासाठी आज आम्ही एकत्र जमलेलो आहेत. अक्षय साळवे सर हे आम्हाला सहकार्य करत आहेत, तर त्याच्यासाठी आम्हाला कृपया पालिकेने कामावर बोलवावे आणि सुट्ट्यांचे दिवस भरून द्यावे, हीच नम्र विनंती आहे.
मे महिन्यामध्ये सुट्टी, मुलांना सुट्टी असते. नोव्हेंबर महिना दिवाळीला मुलांना सुट्टी असते, गणपतीला मुलांना सुट्टी असते, पण आम्हाला त्याचा पगार मिळत नाही. जर मुलांना सुट्टी असते तर आमची चूक काय? आमच्या मुलांचा घर, आमच्या कुटुंबाचा पोट भरायचा कसा? आम्ही जगायचं कसं? हे आमच्या मे महिन्यानंतर आमच्या छातीत धडकी भरते का आम्ही आता आमच्या मुलांचा परिवाराचा पोट भरायचा कसा? जेणेकरून आम्हाला मे महिन्याच्या सुट्ट्यांचा, नोव्हेंबरच्या सुट्ट्यांचा आणि गणपती सुट्ट्यांचा आणि इतर सुट्ट्यांचा पगार मिळावा ही आमची शासनाला रिक्वेस्ट आहे आणि ती पूर्ण व्हावी ही नम्र विनंती आहे.
Bureau report, TV1 India. Latest updates और ताजा तरीन खबरों के लिए TV1 India live को सब्सक्राइब कीजिए और नोटिफिकेशन पाने के लिए बेल आइकॉन को दबाना मत भूलिए।